हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर संध्याकाळी इन्सबुर्गवरून आम्ही निघालो. दिवसभर इन्सबुर्गमध्ये फिरलो आणि संध्याकाळी लगभग पाच वाजता आम्ही तिथून एरलांगनसाठी निघालो. तर आज परत आम्ही जाणार आहे माझ्या मैत्रिणीकडे. तर हे उंच उंच डोंगर खरंच आम्ही मिस करणार आहे. मैत्रिणीकडे पोचलो संध्याकाळी आठ वाजता. तर तिने स्वयंपाक पूर्ण बनवलेला होता. त्याच्यानंतर तिने रसम, टोमॅटोची चटणी आणि राईस बनवली. त्याच्याबरोबर मस्त पापड आणि थोडं मुलींसाठी पण तिने असे पोंगे टाईप पापड वगैरे असतात ते तळलेले होते. सकाळी उठल्यानंतर नाश्ता वगैरे झाला आणि तिचे हजबंड म्हणजे ते दादा आहे ना, खूप छान बिर्याणी बनवतात. तर आज ते आमच्यासाठी बिर्याणी बनवणार आहे. तर म्हटलं तुमच्यासाठी पण रेसिपी शूट करूया. तर आधी तिने दोन ते तीन कप राईस घेतला. तुम्हाला जेवढा राईस पाहिजे, म्हणजे जेवढे मेंबर्स आहेत त्या हिशोबाने राईस घ्यायचा. तर आणि तो राईस तिने भिजत घातलेला आहे. इथं व्हेज बिर्याणी बनवणार आहे म्हणून जेवढे आपल्याकडे व्हेजिटेबल्स असतील, जसं कॅरेट वगैरे ते टाकू शकता. इथं त्यांनी पनीर वगैरे घेतलेलं आहे आणि आपले पीस घेतलेले, आपले वाटाणे घेतलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी कोथिंबीर, पुदिना आणि त्याच्याबरोबर फ्राईड आपला तळलेला कांदा, गरम मसाला आणि लाल तिखट, थोडासा त्याच्याबरोबर धना पावडर, जिरा पावडर आणि कट आपलं दही टाकून त्यांनी त्यात ते जे काही मॅरिनेट करायचं असते ते मॅरिनेट केलेलं आहे त्यांनी. इथं तुम्ही बघितलं असणार, त्यांनी सर्व ज्या वस्तू थोड्या थोड्या टाकलेल्या, जसं की पुदिना, कोथिंबीर, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हे त्यांनी थोडं थोडं, पण जो मसाला आहे आपला बिर्याणीचा मसाला तो खूप सारा टाकलेला आहे. मे बी त्याची चव जास्त याला येत असणार. आणि बिर्याणी खरंच उत्तम झाली होती. आणि हे त्यांनी छान असं मिक्स करून घेतलं आहे. जे कर्ड आहे ते कर्ड मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याला साईडला ठेवलं. पाच ते दहा मिनिट त्यांनी साईडला ठेवलं होतं मॅरिनेटसाठी. आता ते खडा मसाला काढून घेत आहे. तर हे खडा मसाला कशासाठी, तर भातात ते अख्खे मसाले टाकून आपला जो भात आहे बिर्याणीचा तो शिजवून घेणार आहे. तर त्यात त्यांनी आपलं जावित्री, आपलं फूल असते ते चक्री फूल, त्याच्यानंतर तेजपत्ता आणि आपली जी शहाजिरे, लवंग हे सर्व खडे मसाले त्यांनी काढून घेतले आधी. आणि त्याच्यानंतर एका पॅनमध्ये थोडं तेल टाकलं, मसाले थोडे तेलामध्ये परतून घेतले आणि त्यातच त्यांनी थोडंसं अद्रक आणि लसूणची पेस्ट पण टाकलेली आहे. आणि आपले मस्त मसाले थोडे आपले अख्खे खडे मसाले परतून घेतले थोडे आणि त्यामध्ये गरम पाणी टाकलं आणि जो त्यात आणखी थोडी कोथिंबीर आणि पुदिना बारीक करून कापलेला आहे, बारीक करून त्यांनी टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर जो आपण भात भिजत घातलेला होता बिर्याणीचा तो त्यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी थोडासा त्यात पण धना पावडर टाकलेला आहे. एकदम किंचितसा, तुम्ही बघितलं असणार, एकदम किंचितसा त्यांनी गरम धना पावडर टाकलेला आहे. आणि जे आपण मॅरिनेट केलेलं होतं सर्व पनीर तो त्यांनी डायरेक्ट पॅनवरती ठेवला आणि पॅन एकदम आपला जो गॅस आहे तो एकदम लो फ्लेमवरती त्यांनी ठेवलेला, एकदम म्हणजे जेवढा कमीत कमी लो फ्लेमवरती ठेवता येईल तेवढा. आणि त्याच्यानंतर त्यांनी वरून दोन मिरच्या आणि परत पुदिना आणि कोथिंबीर कट करून आणि अर्धा लिंबाचा रस त्यांनी टाकलेला आहे आणि वरून थोडासा आपले तळलेले कांदे आणि जे मॅरिनेट त्यांनी केलेलं होतं, मी विसरले तेव्हा पण सांगायचं, त्यांनी त्यामध्ये लेमन पण टाकलेलं होतं. तर हे छान आता ते इकडे जे आपलं मॅरिनेट केलेला पनीर आहे म्हणजेच व्हेजिटेबल आहे ते मस्त त्यांनी कमीत कमी मी म्हणते असं छान पाणी सुटेपर्यंत शिजवून घेतलं होतं. एकदम लो फ्लेमवरती कमीत कमी त्यांनी पंधरा ते वीस मिनिट त्याला मस्त शिजवून घेतलं. तोवर इकडे आपला जो राईस आहे बिर्याणीचा तो पण शिजून झालेला होता. राईस जो आहे तो थ्री फोर आपल्याला कुक करायचा असतो, कारण की आपल्याला आणखी इकडे भाजीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला तो राईस कुक करायचा असतो. तर तिकडे त्यांनी मस्त राईस जो आहे तो कुक केलेला, तो फक्त असा गाळून घेतला चाळणीने आणि आपल्या जे मॅरिनेट केलेलं शिजवलेलं आहे पनीर त्याच्यावरती त्यांनी असा मस्त टाकून घेतलेला आहे चारी बाजूने मस्त. तुम्ही बघत असाल खाली भाजी आपली शिजत आहे आणि वरून त्यांनी राईस टाकलेला आहे. आधी भाजी त्यांनी दहा ते पंधरा मिनिट शिजवून घेतलेली आहे एकदम लो फ्लेमवरती, कारण आपली भाजी जर आपण हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती शिजवली तर ती भाजी खालून जळू शकते. त्याच्यानंतर त्यांनी केसरचं दूध बनवलेलं होते ते वरून टाकलं आणि त्याच्याबरोबर थोडा तळलेला कांदा टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी असं फॉईल लावून कवर केलेलं आहे सर्व बिर्याणी आणि झाकण ठेवून एकदम लो फ्लेमवरती त्यांनी वीस मिनिट जे बिर्याणी ते शिजवून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता तिकडे मस्त बिर्याणीचा घमघमाट घरामध्ये सुटलेला होता आणि इकडे पाऊस चालू होता. आमच्या मस्त बसून गप्पा वगैरे चालू होत्या, कारण की आमचं पण ना फिरून फिरून आम्ही पण सर्व थकून गेलो होतो, म्हणून आज आम्ही मस्त निवांत बसलेलो होतो आणि मस्त आनंद घेत होतो. टी व्ही वगैरे बघत होतो, मुली मस्त त्यांच्या त्यांच्या खेळत होत्या. तर थोड्या गप्पा वगैरे आमच्या करून झाल्या, जेवणाचा टाईम झाला तोवर इकडे पण बिर्याणी मस्त शिजलेली होती. आणि मेन ना त्यांनी इतकी आरामात मस्त निवांत त्या बिर्याणी बिर्याणीला शिजवू दिली. थोडा पण गॅस त्यांनी मोठा केला नाही, एकदम लो फ्लेमवरती त्यांनी शिजवलेली आहे. काही काही काय करतात, आपलं भाजी शि जळू नये खालची म्हणून खाली गॅसवरती एक पॅन ठेवता आणि त्या पॅनवरती आपली जी बिर्याणीचा पॉट आहे, पातेलं वगैरे ज्यात आपण बिर्याणी शिजवतो ते त्या पॅनवरती ठेवतात आणि तशी बिर्याणी शिजवतात. त्याने जी आपली बिर्याणीची ग्रेव्ही असते खालची, मसाला वगैरे तो जळत नाही. अशी माझी बँगलोरची ओनर करायची. तर इथं मस्त बिर्याणी तयार झालेली आहे. तर आणि त्यांनी मिक्स पण इतकी छान पद्धतीने केलं. आता आम्ही मस्त जेवण करणार आहे. आणि इकडे ना आल्यानंतर माझ्या मैत्रिणीने आम्हाला एका सिरीजचं नाव सांगितलं होतं, पंचायत नावाची सिरीज आहे आणि मस्त टी व्ही पाहत पाहत आम्ही आमची बिर्याणी एन्जॉय करत होतो. चवीला उत्तम झाली होती. मी अशीच झटपट तिला शिकून घेतली तिच्याकडून, कारण जी मी बिर्याणी करते ती वेगळीच असते आणि दादांनी जी बनवली होती ती वेगळीच होती. तर जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा आम्ही आराम केला आणि संध्याकाळच्या टाईमला आम्ही निघालो सिटीला, म्हणजे एरलांग न्यूरमबर्ग सिटीला. एरलांगण जवळच आहे. तिथं मी एक दीड वर्ष मी न्यूर एरलांगणला राहायची आणि न्यूरमबर्गच्या जवळच आहे ती सिटी. तर आमचं ठरलं होतं, नाही म्हणत होती ती जायला की नाही तुम्ही जाऊ नका, दोन दिवस तुम्ही माझ्याकडेच थांबा. तर सॅटर्डे आम्ही फ्रायडेला तिच्याकडे गेलो होतो, त्याच्यानंतर सॅटरडे थांबलो आणि संडेला सकाळी सकाळी मग इकडे निघून आलो होतो हिल्डेशेमसाठी. तर त्यांच्या सिटीमध्ये पण बघण्यासारखं खूप सारं होतं. पण त्या दिवशी पाऊस होता आणि मुली पण थकलेल्या होत्या आणि आम्ही पण खरंच खूप थकलेलो होतो, कारण की आमचं फक्त फिर फिर चालू होतं तिकडे गेल्यापासून. म्हणून आम्ही पण थोडंफार गेलो सिटीमध्ये आणि थोडं आम्हाला इंडियन ग्रॉसरी घ्यायची होती, तर म्हटलं ते पण घेऊया आणि तसंच एक राऊंड मारून परत घरी येऊया. तर तुमच्यासाठी छोटे छोटे व्हिडिओ इथं मी शूट केलेले आहे. आशा करते की हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आजचा व्हिडिओ थोडा शॉर्टमध्ये आहे, कारण की मला थोडं बरं नव्हतं आजच्या दिवशी आणि पूर्ण असं थकल्यागत वाटत होतं, खूप थकवा आल्यासारखं वाटत होतं. म्हणून आज व्हिडिओ करायची एवढी काही इच्छा नव्हती. दुपारी तर मी जेवण झाल्यानंतर आम्ही सर्व झोपलेलो होतो संध्याकाळपर्यंत, कोणाचीच इच्छा नव्हती उठायची किंवा बाहेर यायची. पण म्हटलं आलोच आहे हिच्या हिच्याकडे तर थोडं संध्याकाळी फिरून यावं आणि जो किराणा वगैरे आहे थोडा इंडियन ग्रॉसरी घ्यायची होती ते पण घेऊन यावं. संध्याकाळी घरी आल्यानंतर आम्ही मस्त आम्ही फ्रायडेला पण एक वाजेपर्यंत गप्पा मारल्या रात्री आणि सॅटरडे सॅटरडेला पण एक वाजेपर्यंत गप्पा मारल्या. नेक्स्ट दिव दिवशी मस्त ब्रेकफास्ट वगैरे केला आणि सकाळी सकाळी आम्ही निघालो हिल्डेशेमसाठी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.